उद्या पार्टी आहे आमची. आम्ही सर्व इथे बाजार आणलेला आहे.
लाईट पेटव, लाईट पेटव.
लाईट पेटव.
हे बघा.
टोमॅटो, शिमला मिरची, आला मिरची, कोथिंबीर हे आता आम्ही सर्व आता रात्री कटिंग करणार आहे.
अंडी.
ह्याच्यामध्ये आम्ही लसूण आणि आलं आणि त्याच्यामध्ये परत मिरच्या टाकणार आणि ते पेस्ट करून ठेवणार.
आता आमचा एक माणूस येतोय मेन.
मित्र आलाय.
मित्र आलाय, मयूर आलाय, पिशवी घेऊन आलाय मयूर. हे बघा.
मी गडबड ह्याच्यात कचरो टाकतोय.
हे काय आणलंय?
पिशवी.
<laughs>
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
Hey guys, this is Ganesh Kumbhar. I came back with a new video, friends. So good morning guys. आजचा आमचा प्लॅनिंग आहे फिरायला जायचा. तुम्ही शकता मी आत्ता उठलोय. मस्तपैकी कॉलगेट वगैरे करूया, फ्रेश वगैरे होऊया आणि मस्तपैकी फिरायला जाऊया. फिरायला जायचे चान्सेस माझे कमी आहेत, कारण इकडे बाबा मला सांगतात कामं आहेत म्हणून घरी. सो बघू. बाकी सगळे मजेत ना तुम्ही? अरे मजेतच असावं आहे. ओ ये. गाईज, ऑलरेडी भरपूर उशीर झालेला आहे. <laughs> सगळेजण 9:30 वाजता फिरायला गेले आहेत, कारण आम्हाला सगळ्यांना एकत्र जायचं होतं. बट मला एक काम आलं आणि मी त्या ठिकाणी गेलो आणि मला भरपूर उशीर झाला. आता वाजले दुपारचे 2:30 वाजता. असं झालं आहे की मी फक्त जेवणासाठीच चाललो आहे आता. घरी बोललो आहे मी जेवायला जातो म्हणून.
पण सांगितले नाही कुठे जातो ते. मी सांगितलं मित्राच्या घरी जातो तुळसला म्हणून, पण मी आता शिरोडाला बीचवर चाललो आहे. तिकडे धमाल पार्टी आहे. सगळ्यांनी मित्रांनी जेवण वगैरे बनवलं आहे असं बोललं आहे. आता जाऊन बघणार जेवण झालं आहे की नाही ते. सो व्हिडिओ असा चालू राहू दे, व्हिडिओ संपूर्ण बघत राहतो मी. Thank you. So guys, तुम्ही पाहू शकता आम्ही शिरोडामध्ये पोहोचलो आहोत. आम्ही म्हणू शकत नाही, मी शिरोडामध्ये पोहोचलो आहे. हे सगळेजण साले कुठे आहेत काय माहीत नाही, शोधावं लागणार. जेवण करत आहेत. सो अजून पुढे आम्हाला पुढे मला जावं लागणार. सो पाहू शकता तुम्ही. <laughs> पळाले की थांब रे. सो गायज, आमच्या वाटकारी भेटले दोघ जण. <laughs> हे बघा जात आहेत, त्यांना सांगितलं व्हिडिओमध्ये तुम्हाला घेतो, ते पळाले. सो गायज, फायनली सगळेजण भेटले आहेत मला. हे बघा लव साले इकडे आहे, हे बघा तुम्ही पाहू शकता. सो गायज, फायनली मी पोहोचलो आहे इथे आणि आता खरी व्हिडिओला मजा येणार आहे, तुम्ही पाहू शकता. इथे मी पोचलो आहे आणि आल्या आल्या मला खूप म्हणजे खूप मस्त वाटलं आहे, कारण तुम्ही पाहू शकता अशा प्रकारची गडई दिसल्यावर कोण नाही खुश होणार. सो गायज, तुम्ही पाहू शकता मी शिरोडा इथे पोचलो आहे आणि खूप सारी मला खूप म्हणजे खूप मस्त वाटलं आहे, कारण या ठिकाणी सगळी तयारी आधीच झालेली आहे. जेवणा बिवणाची काय जेवणा बिवणाचं काही आता काय टेन्शनच नाही. जेवण वगैरे सगळं आमच्या मित्रांनी बनवलं आहे. तर आम्ही आज सोमवार असून सुद्धा फिरायला का आलो, त्यामागे सुद्धा एक कारण आहे आणि ते आपण विचारूया. इकडे दत्तप्रसाद म्हणून आहे, दत्तप्रसादला विचारूया. दत्तू इकडे जरा.
हा भाई,
आज सोमवार असून सुद्धा आम्ही पार्टी केली, म्हणजे एक आश्चर्यचकित होण्यासारखी गोष्ट आहे.
हा तर हा तर मी तुला सांगतो यामागे कारण काय.
आणि त्यामागे कारण काय म्हणजे आम्ही असे, हा बोल,
तर आम्ही इकडे सगळे तुम्ही बघू शकता, आम्ही सगळे मित्रमंडळी आहोत आणि
हा या या
हे अरे हे सगळे आम्ही सगळे मित्रमंडळी आहोत आणि हे सगळे आम्ही ते व्यापारी आहोत. आज व्यापारी मेळावा आहे. तर
हा हा, तर नंतर पुढे.
व्यापारी मेळावा आहे आणि त्यामुळे आम्ही ते सगळं 31 जानेवारी या दिवशी दरवर्षी व्यापारी मेळावा असतो आणि आम्ही ते सगळे जमलेलो आहोत आता.
हा हा
तर आज सोमवार आहे तरी पण आम्ही व्यापारी आहोत आणि आम्हाला इतर कुठल्या दिवशी कुठे बाहेर फिरायला जायला येत नाही, त्याच्यासाठी आम्ही आज या ठिकाणी सोमवार असला तरी पार्टी करायची ठरवलेली आहे. आता तुम्ही थोड्या वेळाने पाहू शकता आम्ही काय काय इथे बनवलेलं आहे. जर आमचे प्रभात म्हणून मित्र आहेत तर यांनी हा एक चांगल्या प्रकारचा कुक आहे, ह्याचं चायनीज आहे, ह्याचं सलून आहे, माझं हॉटेल
हा भाई, एक मिनिट भाई, बोला दे, एक मिनिट एक मिनिट.
हॉटेल स्वरा थर्ड उद्या याचं उद्घाटन
आहे, ह्याचं सुद्धा हॉटेल आहे, उद्याचं हॉटेल तो ओपनिंग आहे. हा ह्याची कंपनी आहे ह्याची.
आणि
फक्त आता
आता तुम्ही
आणि मी व्यापारी असल्यामुळे सुपारीचा धंदा करतो.
मी आहे व्यापारी, मी आहे व्यापारी.
फक्त आता जे दोन लोकांबद्दल जो दत्तप्रसाद बोलला तो ते फक्त खोटं आहे, बाकी सगळं खरं आहे गाईज. सो सगळं मस्करीत घेऊ नका. आता ते मिथुन बद्दल बोलला आणि कोण तो विनोद, हा ते फक्त खोटं आहे, बाकी सगळं गाईज खरं आहे. सो सगळं मस्करीत घेऊ नका.
हा ह्याचा हा व्यापारी असं बोलला, पण हा व्यापारी नसला तरी ह्याचं प्लंबिंगचं ते स्वतः कॉन्ट्रॅक्ट घेतो.
हाय व्यापारी.
हा एक नंबरचा काय ना, हा एक नंबरचा खोटारडा आहे. त्यानंतर आमच्या ग्रुपमध्ये नवीन नवीन माणसं आम्हाला बघायला भेटली आज. हा आहे नागडे, तसं नाही Tejas Nagde
हे त्यांचे भाऊ उघडे.
हा आमच्या ग्रुपमध्ये असतो पण जसा जास्त नसतो कधीतरी, म्हणजे खूप काही खायला बिला काहीतरी चांगलं वगैरे
दशावताराला
हा हा एक आहे.
दशावतार मध्ये कलाकार आहे.
तर हा आमचा एक मित्र दशावतारामध्ये काम करतो.
इतर प्रकारचे-
तुम्हाला सांगतो की हा कुठल्या प्रकारचं काम करतो. तर तुम्हाला माहित असेल की आपल्या कोकणात गेलो की कसे दशावतारा नाटक असतं, रात्रीचे कसे राक्षस बिक्षस असे वध, राक्षसाचा कोणी वध केलं काय त्याका चादर घेऊन जायचं असतं. फक्त एकटाच दशावतारात काम करतो, चादराची घेऊन जातो, परत असं येतो लोक.
तर नवीन लोकांची आज उपस्थिती आपल्याला बघायला भेटली, कारण आज खायला भारी आहे.
संदेश
संदेश
आणि दोन माणूस गेलेले आहेत तिकडे.
मटन चिरडतात.
झाला चला. त्यानंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकता इकडे वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ बनलेले आहेत. बनलेले आहे म्हणजे आपणच बनलेले आहेत, आमच्या मित्रांनी एका बनवले आहे. थांब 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 एक मिनिट. प्रभात मला सांग हे काय आहे?
हे चिकन पकोडा आहे.
वाव, तुम्ही बघू शकता चिकन पकोडा आहे. वाव, प्लेन राईस उरलेला म्हणजे, उरलेला म्हणजे प्रभात उरलेला म्हणजे
प्लेन राईस आहे, व्हेज उरलेला. उरलेला म्हणजे व्हेज, काय बोलू ते काय पण आणि हे व्हेज राईस आहे, फ्राईड राईस.
वाव, आज तर मजाच आहे.
आणि हे सुक्का
एक नंबर.
हे रामाने केलेलं आहे. हे बघ.
सगळ्यांची रिएक्शन तुम्ही बघू शकता.
Sahil tulaskar कधीपासून वाट बघतोय कधी भेटणार मला.
यो, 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 बघ.
आणि हे चिकन फ्राईड राईस आहे.
Chicken fried rice.
Wow, हा माझा फेवरेट आहे.
चिकन फ्राय राईस आणि व्हेज फ्राय राईस म्हणून जो राईस उरलेला आहे तो हा राईस.
शोले शोले शोले
शोले शोले आणि व्हेज वाल्यांसाठी शोले.
वाव, बदाम.
तुझा हात लावू नको, मटन.
वाव.
त्याच्यात घाला मला.
आत घाल मध्ये, आत घाल.
ते चमचा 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 चमचा
टाकूया.
खाऊ नाही टाकू नको.
काय तर रे?
तेल टाकलं.
कोणी?
तो का कुत्रो?
ह्यो नाही त्याच्या पाठ कळलो. हा या ग्रुपमध्ये मला एका गोष्टीचा अभिमान वाटतो, तो म्हणजे या ग्रुपमध्ये कोणी ड्रिंक करत नाही, म्हणून मी या ग्रुपला जोडून आहे आजपर्यंत.
ए तू व्हेज का non veg?
Non veg.
Non veg ना?
Non veg.
Non veg ना, नॉन व्हेज.
Okay okay.
काय खूप मस्ती करतात ही मुलं. हा मुलगा आहे ना नटखट आहे. तुम्ही बघू शकता हे व्हेज वाले आहे, तिकडे सेपरेट आहे यांची टीम, सेपरेट टीम केली आहे. त्यानंतर हा विनोद आहे, विनोदचा सोमवार आहे ना रे, व्हेज ना. सो काय तुम्ही पाहू शकता हे प्रभातने सगळं जेवण बनवलेलं आहे आणि इकडे व्हेजची तुम्हाला टीम दाखवली, त्यानंतर तुम्हाला नॉनव्हेजची टीम दाखवतो.
टीम आहे Non veg.
ही आहे नॉनव्हेजची टीम. नॉनव्हेजचा हा पहिला मेंबर. हे कसं आलं जेवण? बरं आलं.
एक नंबर.
या वाटाणा खडे खाते मध्ये विषय काय? हे प्रभात, जेवण कसं आला?
मस्त.
कुणी केला?
प्रभात.
अरे मग
चिकन रामा.
त्यानंतर दत्तप्रसादकडे जाऊया आम्ही आणि त्याला विचारूया जेवण कसं आलं.
रावस.
ह्या काय असला? फूड दे एक. नाही ना कुत्र्या घालू होय. हे दे.
वाटलं तू खाऊ.
काय तुम्ही पाहू शकता, थोड्या वेळात तुम्हाला जाम मजा येणार आहे, कारण सगळेजण आम्ही अंघोळ करायला चाललो आहे, धमाल करायला चाललो आहे. So let's go.
Party जावं लागतं. आणि आमची पोरं गावची वाळत गेलेली पोरं.
हाय भावांनो, हाय.
हा एकदम वयात गेलेला मुलगा तुमच्या समोर आहे, तुम्ही पाहू शकता.
हा पीके पीके म्हणजे नाही पिक्चर मधला पीके.
त्यानंतर इथे 200 रुपयाचं नुकसान झालेलं आहे, गॉगल तुटला आहे.
आमचा दगडू, आमचा दगडू, दगडू, आमचा दगडू, दगडू.
हे कुठं नेलं का तू?
अरे हम गरीब हुए तो क्या हुए, दिल से.
साऊंड सिस्टमचं काम Mayur kumbhar सांभाळत आहे.
हे आम्हाला सपोर्ट करत आहे. इथे आता गणपती विसर्जनाचा विसर्जन कार्यक्रम होणार आहे, म्हणून तुम्ही बघून घ्या आणि सांगितलं कुठं टाकायला कार्यक्रम.
ए ए ए, उकला उकला, डायरेक्ट घेऊन चला, डायरेक्ट घेऊन चला. फिरत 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 आणि फिरत हाडया, फिरत हाडया. ए, फिरत हाडया, फिरत हाडया.
काय आता आम्ही उंटावर बसणार आहोत सगळेजण. सगळेजण म्हणजे थोडे थोडे जण उंटावर बसणार. एक एक आता हे पहिल्यांदा राऊंड मारणार. ढमक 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 ढमक. सो गाईज, तुम्ही पाहू शकता आम्ही अंघोळ वगैरे समुद्रामध्ये करून रिटर्न आलो आहोत. सगळेजण तयारी वगैरे करतायत पुन्हा घरी जाण्याची. तिकडे एक विहीर आहे, त्या विहिरीकडे आम्हाला जायचं होतं, बट सगळ्यांकडे टाइम नाही. तुझ्याकडे आणि माझ्यासारखे सगळेजण रिकाम मी नाही आहेत. थांब थांब. सो गाईज, कपडे वगैरे करून आम्ही आता पुन्हा एकदा इकडे बीचवर आलो होतो. कशाला तर फोटोशूट करण्यासाठी आणि उंटाची आणि घोड्याची सवारी करण्यासाठी आम्ही इकडे पुन्हा एकदा आलो होतो.
आम्ही उंटाची सवारी केली,
आणि
हबीबी कम टू शिरोडा.
घोड्याची सवारी केली, आता आम्ही घरी जाणार.
आता आम्ही पुन्हा सगळेजण जात आहोत. तुम्ही सगळ्यांनी बघितला, खूप सारी मज्जा घेतलात. तर तुम्हाला जर आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला.
माका मला एका साईड परत तर एका साईड.